भारतीय सैन्यानं यशस्वीरित्या राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचे देशभरात कौतुक होत असताना बेळगाव शहरातील एक नामांकित समाजसेवक शिवा चौगुले यांनीही अनोख्या पद्धतीने भारतीय सैन्याच्या कामगिरीचे कौतुक करत मानवंदना दिली आहे. चौगुले यांनी आपली थार गाडी ऑपरेशन सिंदूरने सजवली. तसेच ऑपरेशन सिंदूरचे नेतृत्व करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि कर्नल व्योमिका सिंगचा फोटोही या थार गाडीवर लावून या दोन महिला अधिकाऱ्यांचा गौरव केलाय. यातून ऑपरेशन सिंदूरला एक प्रकारची मानवंदनाच आणि भारतीय लष्कराचा गौरव केला असून ही कार अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे.
फर्स्ट सगळ्यांना जय भारत. खरोखर असंही वाटतं आहे, फर्स्ट त्यांनी पाकिस्तानने आमच्या भारताच्या विरोधात त्यांनी लढाई चालू केल्याबद्दल तर आमच्या केंद्र सरकार आमच्या भारत सैन्याला एक आदेश दिला, तर जाऊन तुम्ही ह्या दोन महिला जाऊन ह्या दोन महिलांचा त्याच्यामध्ये योगदान लय फार आहे आणि त्याच्यामध्ये बेळगाव जिल्ह्याची आमची महिला आहे, त्याच्यासाठी आम्हाला गर्व वाटतं आहे. आणि ते बघून त्यांचं कौतुक करून पुऱ्या भारताला आणि पुऱ्या भारताच्या नागरिकांना गर्व वाटायला पाहिजे. त्याच्यासाठी मी माझ्या थारवर दोन्ही महिलांचा फोटो घाललो आहे आणि मला बी फार अभिमान वाटतो आहे, ह्या देश माझं असंच असावं, या माझ्या देशावर कुणाची नजर असली तर माझ्या भारताचे सैनिक त्याला राखण आहेत. देशासाठी मला माझा अभिमान आहे. मी एक रहिवासी म्हणून माझ्या थारवर मी त्यांचे फोटो लावले आणि ऑपरेशन सिंदूर त्यांनी फार चांगलं राबविलेलं आहे. पूर्ण केंद्र सरकारला आणि माझ्या भारतच्या जवानांना माझ्याकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा.
गाडीच्या समोर काचेवर मोठ्या अक्षरात ऑपरेशन सिंदूर असं लिहिलं आहे. याशिवाय गाडीच्या दारावर कर्नल सोफिया कुरेशी यांचा फोटो लावला आहे, तर दुसऱ्या दारावर कर्नल व्योमिका सिंग यांचा फोटो लावला आहे. अशा प्रकारे शिवा चौगुले यांनी संपूर्ण थार गाडी भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरच्या थीमवर सजवली आहे. त्यामुळे ही गाडी पाहिल्यानंतर आपसुकच प्रत्येकाच्या हृदयातून जय हिंद बाहेर पडेल अशी अपेक्षा त्यांची आहे.